आहे. बातमी पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात. पोर्शे अपघाताचा आरोपी जामिनावर सुटलाय. अल्पवयीन आरोपी वेदांतला उच्च न्यायालयाकडून जामीन देण्यात आलेला आहे. अल्पवयीन आरोपी आता नातलगांच्या ताब्यात दिला जाणार आहे. वेदांतला उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झालेला आहे, त्यामुळे आता त्याला नातेवाईकांच्या ताब्यात दिलं जाणार आहे. अल्पवयीन आरोपी हा बाल सुधारगृहामध्ये होता. बाल सुधारगृहामधून त्याची सुटका करावी असे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, वेदांतला उच्च न्यायालयाने दिलासा दिलेला आहे, त्याला जामीन मंजूर झालेला आहे, अधिकची माहिती.
नक्कीच पुणे कल्याणी नगर अपघातातील जो अल्पवयीन आरोपी आहे तो गेल्या तीस पेक्षा अधिक दिवस जे आहे ते बाल सुधारगृहात होता.
जी
त्यानंतर त्याच्या आत्याने जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेत आत्याचं म्हणणं असं होतं की वेदांत अगरवालला जे आहे ते चुकीच्या पद्धतीने पोलिसांनी डांबून ठेवलेलं आहे, त्याची सुटका करण्यात यावी. खरं तर यापूर्वी शुक्रवारी यावर सुनावणी झाली होती, त्यानंतर कोर्टाने निर्णय राखून ठेवला होता आणि आज दुपारीच मुंबई कोर्टाने जे आहे ते आपला निर्णय दिलेला आहे.
जी
त्यामध्ये तात्काळ वेदांत अगरवालला सोडून द्यावं असं कोर्टाने निर्णय दिल्यानंतर काही वेळापूर्वी जे आहे ते बाल सुधारगृहात अल्पवयीन आरोपीची आत्या जी आहे ती पूजा जैन यांनी येत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत वेदांत अगरवालचा जो आहे तो ताबा घेतलेला आहे आणि काही वेळापूर्वीच वेदांत अगरवालला त्याचे नातेवाईक घेऊन जे आहेत ते घराच्या दिशेने गेलेले आहेत.
जी
खरं तर वेदांत अगरवाल हा गंभीर गुन्ह्यातील आरोपी होता.
अगदी
पुणे पोलिसांकडून त्याला सज्ञान ठरवण्याची जी प्रक्रिया आहे ती देखील करण्याचा प्रयत्न होता, परंतु कोर्टाने आता जामीन दिल्यानंतर वेदांत अगरवाल जो आहे ते तीस ते चौतीस दिवस बालसुधारगृहात मुक्काम करून आता घराकडच्या दिशेने रवाना झालेला आहे.
जी जी मात्र अजिंक्य, आपण जर पाहिलं तर तो अल्पवयीन नसल्यासाठीचा पुरावे शोधण्यात आले होते. तो अल्पवयीन नाही हे पुराव्यानिशी साक्षीदारांकडून सांगण्यात आलं होतं. मात्र आता त्याची जामिनावर सुटका होते, याला प्रति आव्हान दिलं जाणार आहे का?
नक्कीच खरं तर अठरा वर्ष पूर्ण व्हायला काहीसे थोडेसे दिवस कमी होते वेदांत अगरवालला, परंतु पुणे पोलिसांकडून त्याला सज्ञान ठरवण्याबाबतची जी प्रक्रिया आहे ती राबवण्यात आली होती, परंतु ही सगळी कायदेशीर प्रक्रियेला वेळ लागला आणि त्यामध्येच आता वेदांत अगरवालला जामीन झालेला आहे. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी प्रतिक्रिया आलेली आहे की जरी त्याला जामीन झाला असेल तरी त्याच्यावर कठोरात कठोर शिक्षा करण्यात येईल असं देखील मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं आहे, परंतु त्याला तीस ते पस्तीस दिवसांच्या आतमध्ये जो जामीन झालेला आहे त्यामुळे काही संतप्त प्रतिक्रिया देखील येत आहेत.
जी जी
आता तो खरं तर त्याच्या आत्या पूजा जैन याच्याकडे त्याचा ताबा असणार आहे. त्याचे आई वडील आणि आजोबा अजून देखील पोलीस न्यायालयीन कोठडीत आहेत आणि त्याच्या आत्याने त्याला घेऊन गेलेले आहे.
जी
आता पुढे पुणे पुणे पोलीस काय प्रक्रिया करतायत, त्याला सज्ञान ठरवण्याची प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे याबाबत खरं तर लक्ष असणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.